शहापूर तालुक्यातील विगावपैकी दर्याचीवाडी येथे आजही अनेक गाव रस्ते, पाणी, वीज या मूलभूत गरजांकरिता संघर्ष करावा लागत आहे. यामुळेच अनेकांना आजही आपण परतंत्रात असल्याची जाणीव होत आहे. शहापूर तालुक्यातील दर्याचीवाडी गावाच्या जाण्याकरिता आजही रस्ता नाही. कच्चा रस्ता देखील अपूर्ण असल्याने येथील स्थानिक ग्रामस्थांचे होणारे हाल या गावात गेल्याशिवाय प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना कळणार नाही. तालुक्यातील दर्याची वाडी ही मेन रस्त्यापासून ते गावापासून जवळपास 2 किलोमीटर अंतरावर डोंगरावर वसली आहे. उंच डोंगरावर आणि झाडीतून मार्ग काढत या वाडीवर जावे लागते. गेली अनेक वर्षे येथील ग्रामस्थ रस्त्याची मागणी करत आहे. रस्त्याच्या मागणीकडे प्रशासनाबरोबरच येथील स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष झाले आहे. यामुळे येथील ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. लोकशाही क्षेत्रासाठी गणेश वाघ, कसारा.
सुरेश हरी कांबडी. ई गव तर दर्याशीवाडी इट ठाणेक रहिवासी असून 20-25 वर्षा झाले आम्हाला तर रस्त्याचा पर्याय नाही. तर निरगुडवाडी तर दर्याशीवाडी तर रस्ता मजूर असताना पण तो काहीतरी कारणाने तो रस्ता झाला नाही. तर पर्याय म्हणून रस्ता देवीशी खांडीतून आम्हाला रस्ता शासनाने मंजूर करून देण्यात यावा अशी माझी विनंती आहे.